सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मी रमेश शांताराम कदम, पोलीस मजदूर संघटना उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष. कर्जत तालुक्यातील पत्रकार, सामाजिक, धार्मिक, राजकीय सर्व क्षेत्रातील पदाधिकारी, आपणा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती धर्मवीर संभाजीराजे. आज आम्ही कर्जत तालुक्यातील सर्व नदीपात्रामधील जे अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि होत आहे, त्या संदर्भामध्ये गेल्या वर्षी 20/2/2023ला आमरण उपोषण केलेलं होतं. त्या आमरण उपोषणाच्या वेळी कर्जत तालुका उपअभियंता यांनी आम्हाला आश्वासन पत्र दिलेलं आहे. त्या आश्वासनाच्या पत्रानुसार त्यांनी त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेले आहे की कर्जत तालुक्यातील नदीपात्रातील जेवढी बांधकामं आहेत, अनधिकृत बांधकामं आहेत, अतिक्रमण आहेत, त्यांना आम्ही रितसर नोटीस पाठवली आहे आणि त्यांना तसं नोटिशीमध्ये म्हटलेलं आहे की आपण आपली अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावी, अन्यथा आम्ही आमच्या पाटबंधारे विभागाच्या वतीने काढून घेण्याची कारवाई करू, अशा प्रकारच्या त्यांना स्पष्ट नोटीस बजावल्या आहेत. परंतु ते कुठल्याही अतिक्रमणधारकांनी अतिक्रमणे काढून घेतली नाही किंवा कर्जत उपअभियंता अधिकारी यांनी काढून टाकलेलं नाही. त्या अनुषंगाने आम्ही जसं आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आणि त्या ज्या आश्वासन पत्रामध्ये उपअभियंता कर्जत यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की आम्ही जेवढी कर्जत तालुक्यामध्ये अतिक्रमण झालेले आहेत त्यांची आम्ही लिस्ट बनवली आहे, त्यांना नोटीस पाठवलेली आहे. ते सर्व यादी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग, रायगड अलिबाग यांच्याकडे पाठवली आहे. त्यांच्या जेव्हा सूचना येतील तेव्हा आम्ही ती सर्व अतिक्रमणे तात्काळ काढून टाकणार आहोत. या अनुषंगाने आम्ही एक वर्ष वाट पाहिल्यानंतर आता आम्ही नव्याने पुन्हा 4 4/3/2024ला माननीय कलेक्टर साहेब म्हणजे जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाला भेट दिली आणि निवेदन दिले की आम्ही आता जर हे अतिक्रमण नदीपात्र काढली नाही तर आम्ही 8 तारखेला उपोषण करणार. त्यावेळेस तेथील कलेक्टर साहेब शिर्के म्हणून त्यांनी आमच्याशी चर्चा केली आणि चांगल्या प्रकारे चर्चा करून आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं. आम्ही त्यांना हा प्रश्न विचारला की आपल्याकडे गेल्या वर्षी आम्ही उपोषण केलं होतं, त्या त्या आश्वासन दिलं होतं, त्या अनुषंगाने आपल्याकडे सर्व अतिक्रमणं काढून टाकण्याच्या सूचना आपण द्याव्यात अशी आपल्याला विनंती केलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही एक वर्ष वाट पाहिली, परंतु आपली कुठल्या प्रकारची सूचना आली नाही किंवा पाटबंधारे विभाग अभियंत्यांनी कुठल्या प्रकारचे अतिक्रमण काढून टाकण्याची कारवाई केली नाही. त्यामुळे आम्हाला नाविलाजस्तव पुन्हा एकदा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही 8 तारखेला 8/3/2024ला लोकमान्य टिळक चौक कर्जत येथे आमचे स्थगित उपोषण, कारण आम्हाला जे आश्वासन दिलं होतं तेव्हा आम्ही ते स्थगित केलं होतं, परंतु आमच्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही म्हणून आम्ही ते स्थगित उपोषण पुन्हा सुरू करत आहोत. तर त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की अतिक्रमण जे काढून टाकण्याचे जे अधिकार आहेत ते प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांचे आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पाटबंधारे, त्यांनी ते काढायला पाहिजे, आमच्याकडं आम्हाला काढण्याची काय आवश्यकता नाही. तरीसुद्धा आपण त्यांच्या कार्यालयासमोर उपोषण करताय तर ते कारवाई करतील. आम्ही तसं त्यांना सूचना करू म्हणजे असे मोगम बोलले करून त्यांचा कुठल्या प्रकारचा संबंधच नाही, आम्ही त्यांना सूचना देण्याची गरज नाही, त्यांची त्यांनीच कारवाई करावी असं स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही आता येत्या 8/3/2024 पासून लोकमान्य टिळक चौक कर्जत येथे आमरण उपोषणाला बसत आहोत आणि कर्जत तालुक्यातील सर्व नदीपात्रातील जे अतिक्रमण आहेत ती जोपर्यंत काढून टाकत नाही, म्हणजे त्याच्यावर संबंधित पाटबंधारे विभागाचे अभियंता कारवाई करत नाहीत, तोपर्यंत आमचं उपोषण स्थगित होणार नाही. याची कृपया सर्व कर्जतकर नागरिकांनी नोंद घ्यावी. आणि किती अतिक्रमण जे आता सुरू आहेत किंवा झाले आहेत, किती प्रमाणात झाले याची आपण कृपया नोंद घेऊ. किती अन्याय आणि किती अत्याचार, किती अधिकारी वर्ग होत आहे आणि त्याच्यावर अधिकारी वर्ग सपशेलपणे दुर्लक्ष करत आहे. म्हणजे ज्याच्या त्याच्या कर्तव्याचं पालन त्यांनी केलं पाहिजे. फक्त ऑफिसमध्ये येऊन बसतायत, पगार घेतायत आणि घरी जात आहेत, परंतु त्यांच्या अधिकाराचा वापर करत नाही, कर्तव्याचं पालन करत नाही. या प्रसंगी ह्या उपोषण दरम्यान आम्ही सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो, संबंधित अधिकाऱ्यांना, की आपण आमच्या उपोषणाची दखल घेऊन जे काही कायदेशीर प्रक्रिया असेल ती पूर्ण करून या सर्व नदीपात्रातील अतिक्रमण कारवाई करावी, एवढीच मी या मीडियामार्फत आपण विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.